आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की जीजीने आप्पीचा ॲक्सिडेंट घडवून आणलेला असतो, त्यामुळे तोही तिचा शोध घेत असतो, परंतु आप्पीचा काहीच पत्ता लागत नसल्यामुळे तोही खूप भडकलेला असतो आणि तो त्याच्या कर्मचाऱ्यावरती बोलत असतो की त्या कलेक्टरबाईचा एवढा खटाटोप करून, एवढा सगळं करून तिचा ॲक्सिडेंट घडवून आणला आणि आता
आधी जिवंत आहे की मरली आहे याची पक्की खबर पण नाही मला. तर इकडे अर्जुन अमोलला समजावत असतो, तो आप्पीविषयी त्याच्याशी बोलत असतो आणि तो म्हणत असतो की आता आपली अप्पूमा नाही आहे, त्याला खूप दिवस झालेले आहेत आणि आता आपल्याला जी पण काही माहिती मिळते, जे पण काही शक्यता आहेत त्या आता आपल्याला मान्य कराव्याच लागतील. त्यावेळेस अमोलही त्याच्यापुढे मान हलवतो आणि होय म्हणत असतो. तर हा जीजी खूपच चिडलेला असतो आणि तो त्याच्या कर्मचाऱ्यावर बंदूक धरून म्हणत असतो की ती कलेक्टर बाई जिवंत असो किंवा मेलेली असो, ती 2 दिवसात माझ्यासमोर मला हवी आहे आणि मला बाकी काहीही ऐकायचं नाही आहे, काहीही सांगायचं नाही आहे, असं तो त्याला म्हणत असतो आणि तोही निमूटपणे त्याचं बोलणं ते ऐकत असतो आणि हो म्हणत असतो, असं आपल्याला पाहायला भेटतंय. तर नेमकं आता आप्पीचा शोध कुठे लागणार हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.